महत्वाची बातमी समोर येते. Supriya Sule आणि अमोल कोल्हे सध्या तुळजाभवानीच्या दर्शनाला गेलेले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा सध्या तुळजापुरात दाखल झाली आणि त्यानंतर आता पक्षाच्या खासदार Supriya Sule आणि खासदार अमोल कोल्हे यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आणि महाआरती सुद्धा केली. Sharad Pawar पंतप्रधान होऊ देत आणि Supriya Sule मुख्यमंत्री होऊ देत असं साकडं पुजाऱ्यानं तुळजाभवानीच्या चरणी घातलं. महत्वाची बातमी समोर येते. Supriya Sule आणि अमोल कोल्हे सध्या तुळजाभवानीच्या दर्शनाला गेलेले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा सध्या तुळजापुरात दाखल झाली आणि त्यानंतर आता पक्षाच्या खासदार Supriya Sule आणि खासदार अमोल कोल्हे यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आणि महाआरती सुद्धा केली. Sharad Pawar पंतप्रधान होऊ देत आणि Supriya Sule मुख्यमंत्री होऊ देत असं साकडं पुजाऱ्यानं तुळजाभवानीच्या चरणी घातलं. महत्वाची बातमी समोर येते. Supriya Sule आणि अमोल कोल्हे सध्या तुळजाभवानीच्या दर्शनाला गेलेले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा सध्या तुळजापुरात दाखल झाली आणि त्यानंतर आता पक्षाच्या खासदार Supriya Sule आणि खासदार अमोल कोल्हे यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आणि महाआरती सुद्धा केली. Sharad Pawar पंतप्रधान होऊ देत आणि Supriya Sule मुख्यमंत्री होऊ देत असं साकडं पुजाऱ्यानं तुळजाभवानीच्या चरणी घातलं.